शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पुढील 3 दिवस म्हणजे 18, 19, 20 या 3 तारखां या 3 दिवस जवळपास सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर, मुंबई, पालघर, नाशिक, संभाजीनगर, नांदेड, अकोला, जळगाव, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, या पट्ट्यामध्ये फक्त पाऊस आहे आणि बाकी इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण हे थोडे कमी राहील, परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तरी पण आपण पाहू शकतात फक्त ह्या जिल्ह्यामध्ये थोडा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नांदेड, नागपूर, चंद्रपूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये. बाकी इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे पुढील 3 दिवस. तर येत्या 3 दिवसात 18, 19 आणि 20 या तारखांना, तर 18 तारखेला सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, अहमदनगर, नाशिक, संभाजीनगर या भागामध्ये एकच्या टायमाला 18 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 5च्या टायमाला कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच रत्नागिरी, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, बारामती, बार्शी, अहमदनगर, संभाजीनगर, जामखेड, लोणार, जालना या भागामध्ये 18 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र इकडे पाहिला असता अमरावती, नागपूर, गोंदिया या भागामध्ये, भंडारा या भागामध्ये 18 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे उमरेड, वर्धा, आर्वी या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच 18 तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ तसे हा पाऊस परत 19 तारखेला आपण पाहतात, 19 तारखेला विदर्भ साईडला नागपूर आणि अमरावती या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडणार आहे. तसे इकडे पाहिला असता अकोटा, अकोला, अमरावती, खामगाव या भागात देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ जिंतूर, हिंगोली, माजलगाव, गेवराई, बीड, जालना, लोणार, पैठण, संभाजीनगर, चिखली, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी 19 तारखेला पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस जवळजवळ तसं पाहिला असता जामखेड, केरला सर्वसाधारण नॉर्मल पाऊस येणार आहे. तसेच बार्शी, तुळजापूर, करमाळा, इंदापूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 19 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो 19 तारखेला पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी देखील चांगला सोलापूर पंढरपूरच्या साईडकडून सोलापूरला देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे 19 तारखेला. आणि हाच पाऊस तसेच सोलापूर, अक्कलकोटला देखील होण्याचा अंदाज आहे. आणि 20 तारखेला आपण पाहू शकतो तुम्ही 20 तारखेला परत पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये जास्त वाढत आहे. सांगली, कोल्हापूर, जत, निपाणी, विटा, कराड, सातारा, जेजुरी, बारामती या ठिकाणी एकदम अति जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी, पालघर, चिपळूण, पुणे या ठिकाणी सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच पाटोदा, पैठण, जालना, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, धुळे, जळगाव या ठिकाणी देखील 20 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच खामगाव, अकोला, अकोटा, वाशिम, अमरावतीला सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. आणि खामगाव, अकोटा, चिखली या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे 20 तारखेला. तर शेतकरी मित्रांनो, हा होता 20 तारखे ते 3 दिवसापर्यंत हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, काही काही मॉडेल काही जिल्ह्यामध्ये पाऊस कमी दाखवत नाहीत आणि काही जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी पाऊस पडत नाही त्या ठिकाणी देखील काही मॉडेल पाऊस दाखवतात. परंतु शेतकरी मित्र, पाऊस हा पुढील 3 दिवस चांगला जोरदार राहणार आहे. 18 तारखेला कोल्हापूर, सांगली या भागामध्ये येत्या 3 दिवस एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड या ठिकाणी, तसेच पंढरपूरला देखील एकदम जोरदार राहणार, करमाळा या ठिकाणी देखील एकदम जोरदार राहणार आहे. आणि चिखली, सातारा, पुणे, कोल्हापूर, पुणे, खोपोली, मुंबई या भागांमध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसे इकडे पाहिलं असता हे 18 तारखेचा अंदाज आला शेतकरी मित्रांनो. 18 तारखेला जवळजवळ पाहिलं असता जामखेड, बीडचा काही भाग सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आणि संभाजीनगर, पैठण या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तर हा पाऊस शेतकरी मित्रांनो 19 तारखेला परत बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ साईड, अकोला, अमरावती आणि नागपूर या साईडला जोरदार पाऊस राहणार आहे 19 तारखेला. आणि बीड, केज, माजलगाव, परळी या ठिकाणी देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे 19 तारखेला. तर 19 तारखेला 4च्या टायमाला बीड, गेवराई, माजलगाव, पैठण, जालना, संभाजीनगर, लोणार या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच जेजुरी, बारामती, सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी देखील 19 तारखेला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ 3 दिवस म्हणजे 18, 19 तर 20 तारखेला देखील कोल्हापूर, सांगली, जत, विटा, कराड, सातारा, जेजुरी, बारामती या पट्ट्यामध्ये तिन्ही दिवस एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस अहमदनगर तसेच पुणे, खेड या ठिकाणी देखील एकदम जोरदार राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता संभाजीनगर, पैठण, वैजापूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, जळगाव, चिखली, खामगाव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच खंडवा, ब्रह्मणपूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील चांगला जोर पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा तसेच इकडं पाहिलं असता यवतमाळ या ठिकाणी, अमरावती या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिलं असता लातूर, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव, बार्शी, कळंब या ठिकाणी 20 तारखेला एकदम जोरदार असा आजच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच मित्र आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.